हुरडा खाण्यासाठी कुटुंबासमवेत गेलेल्या एका व्यक्तीला शिवीगाळ केली, तसेच बंदूक रोखून जीवे मारण्याची धमकी दिल्याची घटना लोणीकंद पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. ही घटना हवेली तालुक्यातील मौजे कोलवड येथील शेतामध्ये एक फेब्रुवारी रोजी रात्री आठच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी लोणीकंद पोलिसांनी विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केला आहे. याबाबत चंद्रकांत महादेव कुंजीर, वय एकावन्न, राहणार पारिजात सोसायटी, आकाशवाणी, हडपसर यांनी लोणीकंद पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. यावरून अविनाश बापूसाहेब सातव, तुषार राजाराम मस्के, योगेश अशोक शिंत्रे, नवनाथ तुकाराम घुले, एकनाथ पिराजी उंदरे आव्हाळे, पूर्ण नाव पत्ता माहीत नाही, एका अनोळखी व्यक्तीवर I P C चारशे सत्तेचाळीस, एकशे एक्केचाळीस, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, तीनशे बावन्न, पाचशे चार, पाचशे सहासह आर्म ॲक्ट कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी कुंजीर यांची कोलवडी येथे शेतजमीन आहे. गुरुवारी फिर्यादी हे त्यांच्या कुटुंबासमवेत शेतात हुरडा खाण्यासाठी गेले होते. रात्री आठच्या सुमारास आरोपी त्या ठिकाणी आले. त्यांनी कुंजीर यांना अश्लील शिवीगाळ करून तुम्ही या जागेतून बाहेर व्हा, नाहीतर या ठिकाणी रक्त सांडेल अशी धमकी दिली. आरोपी योगेश शिंत्रे याने त्याच्याजवळ असलेली बंदूक फिर्यादी यांच्यावर रोखून जीवे मारण्याची धमकी दिली. इतर आरोपींनी फिर्यादी यांच्या अंगावर धावून जात धक्काबुक्की करून शिवीगाळ केल्याचं फिर्यादीत नमूद केले आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक भालेराव करीत आहेत.